नरखेड येथील वार्ड क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक दोन, माजी बांधकाम सभापती यांच्या वार्डात तुटलेल्या नालीच्या चेंबरमुळे नव्वद वर्षाचे सेवानिवृत्त शिक्षक झाले जखमी. घटनास्थळी पोहोचले नरखेड नागरिक कृती समितीचे सर्व पदाधिकारी. नेमकं काय घडलं त्या ठिकाणी पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. आज एक अ, महत्त्वाच्या कामाकरिता नरखेड येथील प्रभाग क्रमांक दोन माजी बांधकाम सभापती यांच्या वार्डामध्ये आलेलो आहे आणि आज सकाळी एक अ, आगळीवेगळी घटना या ठिकाणी घडलेली आहे. या घटनेबद्दल अ, मला असं वाटते नरखेडकरांना काहीच अ, माहिती नाही, अ, म्हणून आपण या ठिकाणी अ, भेट देण्याकरता आलेलो आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही हा जो अ, खड्डा पाहत आहे, या ठिकाणी पंच्याण्णव वर्षाचे आजोबा केशवरावजी राऊत, अ, माजी शिक्षक, आज सकाळी या खड्ड्यामध्ये पडले आणि एक मोठा अपघात या ठिकाणी झाला. आज तुम्ही नरखेडची स्थिती पाहू शकता. अ, रस्त्यावर अगदी घरासमोर असलेला हा चेंबर, अ, याआधी येथे कितीतरी अपघात झालेला असेल, पण प्रशासनात या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. या वार्डातील, या प्रभागातील अ, जे नागरिक आहेत ते त्रस्त आहे. वारंवार निवेदन देऊन सुद्धा अ, त्यांची हलगर्जीपणा या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी या प्रभाग क्रमांक दोनचे काही नागरिक या ठिकाणी जमलेले आहे, अ, त्यांच्याशी आज आपण चर्चा करूया. मला सांगा, किती वर्षापासून हे चेंबर असं पडलं या ठिकाणी?
चार पाच वर्षापासून.
चार पाच वर्षापासून. अ, याच्या आधी अपघात झालेला असेल?
बापा कितीकच.
कोण कोण पडले या ठिकाणी?
आता नावं तर नाही सांगू शकत, पण रस्त्याने येणार जाणार पडलेले आहे.
पडलेले आहे.
हो, गाड्या घेऊ घेऊ.
गाड्या घेऊ घेऊ पडलेले आहे.
हम्म.
अपघात झालेले आहे या ठिकाणी. आता मला सांगा, या ठिकाणी अ, राऊत सर पडलेले आहे, आता काय सध्या काय स्थिती आहे त्यांची?
काय स्थिती आहे म्हणजे सध्या नॉर्मल आहे, पण ते म्हातारे आहे, तर त्याचा विचार करून तुम्ही ना काहीतरी केले पाहिजे बा.
नाही, बरोबर आहे.
हम्म. स्थिती म्हणजे लागलं नाही हे खूप चांगलं झालं. म्हणजे फुटलं फाटलं नाही.
म्हणजे आपण म्हणू शकतो ते जखमी झालेले आहे.
हो.
एक अ, अपघात होता होता या ठिकाणी वाचलेला आहे.
वाच हा.
सकाळच्या दरम्यान या ठिकाणी जेव्हा ते जात होते, आता दिवसा ढवळ्या या ठिकाणी अपघात होतो आहे आणि अचानक समजा हे जर लाईट हे हे जर लाईट अ, अचानक बंद जर पडले तर या ठिकाणी काय होऊ शकते?
हो. हा. नाही नाही राहिली.
लहान मुलं, इथून जनावर जातात, इथे रोजचे अपघात होईल. असल्या प्रकारचा हलगर्जीपणा नगर प्रशासन नरखेड या ठिकाणी दाखवत आहे. कुठल्या ठेकेदारांना नालीचे काम दिले, ते व्यवस्थित करतात की नाही करत, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टरकडे काही प्रमाणपत्र आहे किंवा नाही, हे सुद्धा आता तपासण्याची गरज आहे. नरखेड येथील प्रभाग क्रमांक दोन येथील नागरिकांची एकच असं मागणी आहे की लवकरात लवकर या प्रभागातील सर्व नालीवरचे चेंबर जे ज्या ज्या ठिकाणी तुटलेले आहे त्या ठिकाणी लवकरात लवकर बसण्यात यावे, जेणेकरून एक कुठलाही मोठा अपघात होणार नाही. आता अ, केशवरावजी राऊत अ, सध्या थोडक्यात बचावलेले आहे. त्यांचं सर्वस्व जीवन हे अ, अ, शिक्षक अ, विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता गेले आहे आणि अ, सेवानिवृत्त झाल्यानंतर कसं तरी आपलं जीवन जगत आहे. पण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या खड्ड्यामुळे आज त्यांचा जीव जाऊ शकला असता. कुठेतरी नगर प्रशासनाला आपल्याला लक्षात आणून द्यायला पाहिजे की अ, आपल्या गावामध्ये थोडं फिरून अ, वाड्याची काय स्थिती आहे, नाल्याची काय स्थिती आहे, चेंबरची काय स्थिती आहे, केव्हा हे चेंबर अ, दुरुस्त होतील याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. आपण आणखी काही नागरिकांशी चर्चा करूया. भाऊ, मला सांगा, तुम्ही इथून जाताना अ, भीती वगैरे वाटत असेल तुम्हाला?
ते भीतीच आहे तिथं, गड्डा असल्यामुळे भीतीच वाटणार आहे.
तुम्ही कधी कधी अ, पडले असेल इथे?
मी कधी स्लिप झाला, मी दोन एक वेळा झाला स्लिप, पण आता तिथं पर्याय नसल्यामुळे ते थांबावं लागला.
अच्छा. अ, नगर परिषदमध्ये कधी गेले?
नाही, मी नाही गेलो आहे, पण दोन तीन जण गेले आहेत त्याच्यासाठी, चेंबरसाठी कंप्लेंट केली आहे.
अच्छा, कंप्लेंट केली, काय उत्तर मिळालं मग?
हां. करून टाकू आपण, करून देऊ.
करून टाकू. किती दिवस झाले या गोष्टीला करून टाकू असं म्हटलं?
हां, आता झाले तर दसऱ्यापासून ते दोन तास झाले.
दोन आठवडा झाले करून टाकू, म्हणजे उधारी गोष्ट, पण अजूनपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही.
हां हां. उदार गोष्ट. नाही, कुठली दखल घेतली नाही.
नाही का?
कधी सी ओ नाही आहे, कधी हे नाही, हेच चाललं आहे.
नाही. अच्छा.
हां.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, वारंवार नागरिक नगर प्रशास अ, प- परिषदमध्ये गेलेले आहे, पण अ, त्यांना कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी की अ, लवकरात लवकर चेंबर बसण्यात येईल अ, अशी असं आश्वासन दिलं, पण अ, चेंबर असून अजूनपर्यंत बसवलेलं नाही. अ, या वाड्यातील अ, नागरिक सध्या त्रस्त झालेले आहे. त्यांचे एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर सी ओ साहेबांनी त्यांची टीम या ठिकाणी घेऊन यावी, जे अ, नालीच्या रस्त्याचे जे काम करतात ठेकेदार त्यांना घेऊन यावे आणि या वाड्याची स्थिती दाखवावी आणि लवकरात लवकर या वाड्यातील सर्व चेंबर आणि ज्या नाल्या आहेत त्या संपूर्ण दुरुस्त कराव्या. या वाड्यातील एकच नागरिकांची मागणी आहे.
नाली साफ करायला येते, पण ते लोक समोर सांगत नाही की हे तुटलाय म्हणून.
हम्म.
एक हा एक आहे, एक तो आहे, तिथला पण त्यांनी बंद करून ठेवलाय आणि नालीचे गड्डे पण पूर्ण बंद आहे. यामुळे नुसते मच्छर होत आहे घरामध्ये. ह्या म्हणजे हे पटकन आता त्यांनी सुधरवायला पाहिजे, बाकी काही नाही. कारण मी स्वतः पडलेली आहे त्याच्यामध्ये, मी स्वतः पडलेली आहे, मला इंजेक्शन लागले आहे.
हे पडली होती आजीबाई मेली त्या.
तर तुम्ही पटकन याच्यावर काहीतरी कारवाई करा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागरिकाचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर या नालीवर चेंबर लावण्यात यावे. या नालीवरच नाही तर या वाड्यात जितकेही चेंबर असे खाली पडलेले आहे नालीवरच्या भागावर, ते लवकरात लवकर लावण्यात यावे, जेणेकरून एखादा मोठा अपघात या ठिकाणी होणार नाही. आणि अ, मला सांगा, वारंवार तुम्ही निवेदन दिलं, आणखी तुम्ही आज उद्या निवेदन देणार द्यायला जाणार, पण तरी पण त्यांनी जर लक्ष दिलं नाही तर काय?
मी ते फेकून देईन, मग तुम्ही किती जणी पडा, पण आम्ही लक्ष देणार नाही, सरळ सांगते. आणि हे जे काही निवडणुका आहे त्या बंद करून टाका तुम्ही, म्हणजे तुम्ही काहीच नाही करू शका आमच्यासाठी, मग काय फायदा आहे तुमच्या निवडणुकीचा? सरळ सरळ सांगणे.
अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही तुमची काम करण्याची इच्छा नाही तर मग तुम्ही निवडणुकीमध्ये कशाला उभे राहता?
मी उभेच नाही राहायचे ना, मग दरवाजावर यायचं नाही, भीक मागल्यासारखे तीन वेळा वोट मागायचे नाही का आम्हाला वोट द्या म्हणून. फक्त तुम्ही बॅनरवर फोटो छापणे आणि आम्हाला वोट मागणे एवढंच काम केलंय, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. इथे कचरा पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये आम्हाला भीती आहे. माझ्या घरासमोर ते नाली खुली आहे, पाणी वाहत येते, ते सगळं घरापर्यंत हे होते, घाणेरडा वास येतो त्याचा. मग त्याच्यावर का करणार आहे आपण?
तुम्ही याच्यावर लवकर लवकर नियोजन करा, बाकी काही नाही.
चोवीस तास दार बंद करून ठेवावं लागतं. आणि ही जी बाई आहे ना, रविवार या दिवशी बाजार घेऊन येताना इथं लाईट नव्हती, तर तिचा पूर्ण बाजारासहित इथं पडलेली होती.
दार बंद करून टाकते, लहान वास येते या ठिकाणी. अच्छा. हम्म.
हे पहा, बोल विचारा या बाईला, पूर्ण बाजार हिचा सांडला आणि ह्या याच्या चंबरमध्ये.
अच्छा. नाही, बरोबर आहे, पडलेले असेल, कारण की या चेंबरची स्थितीच तशी आहे, कोणीही पडू शकते या ठिकाणी.
आणि इथं कसं आहे, येथे जे नागरिक आहे हे फक्त इथे बा नेते मंडळी आहे, त्याच्यामुळं त्यांनी लोड नाही घेतलं. पण ते नेते मंडळी इथली जी आहे फक्त बॅनर पुरतीच आहे, काही कार्यक्षमता नाही आहे.
अच्छा. बॅनर पुरती आहे, कार्यक्षमता नाही आहे, फक्त निवडणुकीच्या वेळेस यायचं,
हो, बस बस बस.
कसं सांगू तुम्हाला, फक्त आम्हाला
हात जोडायचे.
सकाळी
पान फुलवा
अच्छा.
सकाळी ना.
असे नेते आहे ना, असे निवडणूक मध्ये असे लोक आहे.
आहेच ना.
नरखेड नगर परिषदनी जो इथे चेंबर न बुजवल्यामुळे आमच्या सर्वांचे आदर्श शिक्षक सन्माननीय राऊत गुरुजी जे हल्ली शंभर वर्षाच्या जवळपास पोहोचलेले आहे आणि त्यांच्यासारख्या एका वृद्ध माणसाला जर अशा चेंबरमध्ये पडण्याची स्थिती निर्माण होत असेल तर निश्चितच ही गोष्ट निषेधार्ह आहे. या गोष्टीचा आम्ही नरखेड कृती समितीतर्फे जाहीर निषेध करतो आणि नरखेड नगर परिषदेने हे चेंबर बुजवून या सर्व वृद्ध मंडळीला दिलासा द्यावा अशी मी आशा करतो, विनंती करतो. आणि नरखेड कृती समितीचे सर्व पदाधिकारी आज इथे उपस्थित आहे, त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे, हा अतिशय स्तुत्य आहे, तेव्हा त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि शक्य तितक्या लवकर नकर नरखेड नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी याचं व्यवस्थापन करावं आणि कुठल्याही इसमाला इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
आता नरखेड नगर प्रशासन या घटनेबद्दल अ, काय दखल घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.